सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा.
मी
Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे आमचा बादशाह झोपलेला आहे, म्हणजे दानिश. सकाळ सकाळी उठलो आम्ही सगळेजण, तरी सकाळी म्हणता नाहीत, 6 वाजता उठलो आणि सगळ्यांनी आपापला आवरलं आणि त्यानंतर आता आम्ही रेडी झालेलो आहोत. कशासाठी उभी?
कपडे.
कपडे घ्यायसाठी. मावशीचं लग्न आहे तर कपडे तर पाहिजे नानाजीकडून. <laughs> म्हणून आता आम्हाला नागपूरला जायचं आहे, गांधीबाग महाल. बघू जिकडे जिकडे म्हणतील तिकडे राव यायचे आहे, बस तेच वेळ आहे. आणि बघा आम्हाला 9चा टायमिंग दिला, 9:15 वाजले. हां, 9:15 वाजले, तरी आमचं 8:30 वाजतापासून ओके झालेलं आहे. तर आता चला, आता आमचं आवरलं, हे आले की आपण निघूच. प्रगती आणि प्रतीक आमच्यासोबत येणार नव्हते आणि प्रतीक तिला शाळेत सोडायसाठी गेला आणि ती, कारण ती 12 वाजता स्कूलमधून येणार आहे. आता तिचा टायमिंग 12 वाजता गेला, कारण लग्नाला भरपूर कमी दिवस आहे आणि शॉपिंग, तर यामुळे तिच्या प्रिन्सिपलनी सांगितलं की 9 ते 12 वाजेपर्यंत ये, कारण पेपर चालू असल्यामुळे, आणि नंतर तू घरी जाऊ शकते. आणि तर आता आम्ही निघालेलो आहो मेट्रोनी आणि प्रतीक आणि प्रगती दोघंजणं गाडीने येणार आहे नंतर. म्हटलं की जेवढी होते तेवढी शॉपिंग आधी करून घेऊ, नंतर मग दुपारच्या वेळेला धावपळ पण होतील आणि प्रगती आल्यानंतर तिची शॉपिंग पण करू. चिवा, ए चिव.
कान ठोकून आहे का त्याची?
हम्म.
हो.
हाँ, दिखा रे भैया.
कान ठोकून.
छान वाटते, एकदम मोठाही नाही आणि छोटाही नाही.
किमती किती, कोणता कितीचा आहे?
हा 650ला आहे. हा 2200ला आहे, हा 2400, हा 2550, हा 2460.
2400.
तर इकडे सर्वात आधी आम्हाला हे देवाचं पूर्ण शोरूम असल्यासारखं होतं, भरपूर होते. स्टीलचे, जर्मनचे, पितळचे आणि तांब्याचे भांडे, सगळेच भांडे होते आणि होलसेल मालमधून पण होती इकडे. तर आम्ही इथून कृष्ण घ्यायचा होता प्रगतीसाठी म्हणून, तर तो शोधामध्ये होतो आम्ही. आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत त्यांनी भरपूर असे साईज पण दाखवले होते. आणि
त्याच्यामध्ये तो जांभळ्याच्या मागचा पाहिजे का, पांढऱ्याच्या आणि जांभळ्याच्या मधातला? नाही, व्हाईटच्या आणि जांभळ्याच्या मधातला.
नाही.
हम्म, हम्म.
माझ्या पप्पाजीला रेडीमेड कपडे आवडत नाही. आवडत नाही म्हणजे ते घेत नाही, त्यांना कम्फर्टेबल नसते. आणि त्यानंतर ते म्हणजे कापड घेऊन शिवून घेते. तर दोघा तिघाच्या अहेरावर म्हणून पप्पाजीला कपडे घ्यायचे होते, तर पीस आम्ही घेऊन घेतले. त्यानंतर ओवीचा नंबर होता. ओवीसाठी ड्रेस चूज करायचा होता आणि भरपूर व्हेरायटी होती. त्यामधून बघितलं आम्ही तिच्यासाठी एक ड्रेस. त्यानंतर वेळ आली आता दानिशच्या कपड्याची. आणि दानिशचं म्हटलं ना तर खूप भारी काम असते. त्याला एवढा कशाचा राग आला माहीत नाही. त्याला म्हटलं कोट नको घेऊ, एखादी दुसऱ्या टाईपमधून ड्रेस घे. तर नाही, त्याचं मन होतं पूर्ण कोटवरून. आणि आम्ही त्याला कोटवरून पूर्ण दुसरा कोणता तरी पॅटर्न, आता सध्या मला नाव तर नाही माहिती, हा पॅटर्न आहे. आणि याचं जर तुम्हाला नाव माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर याच्यामधूनच एक दानिशसाठी ड्रेस चूज केलेला आहे आम्ही. आणि आता कोणता नक्की ड्रेस घेतलेला आहे किंवा कोणी कोणते कपडे घेतलेले आहे तर या व्हिडिओमध्ये नाही तर मी पुढल्या कोणत्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार नाही आहे.
ताई, ते स्कार्फ बार्फ मागं ठेव.
कारण एक ते आतुरता असते ना लग्नामध्ये आपल्याला त्या ड्रेसमध्ये पाहण्याची, तर ती ठेवा थोडीशी. तर पुढल्या आपल्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला दिसणार आहे आणि सांगणारसुद्धा आहे की कोणासाठी कोणता ड्रेस आम्ही ड्रेस केलेला आहे. तर आता वेळ आहे रावणचे कपडे आणि प्रतीकचे कपडे, दोघांना पण सेम घ्यायचे होते, असं दोघांचं पण मन होतं. तर अशामधूनच भोजपुरी की काहीतरीच नाव म्हणतात याला, माहिती नाही मला नक्की, पण अशामधून सेम समथिंग नाव आहे. आम्ही पहिल्यांदा गेलो तर तिथे आम्हाला काही साड्या पसंत नाही आल्या आणि दुसऱ्या दुकानामध्ये आलो तर तिथे छान साड्या होत्या, पण एवढी पण हेवी लुकमध्ये मला नव्हती पाहिजे. आणि प्रगतीसाठी घे म्हटलं तिला, आता नवीन नवीन लग्न आहे तर छान वाटते, कोणत्याही आपण दुसऱ्या लग्नामध्ये किंवा देराच्या वगैरे लग्नात ते घालू शकते. तर तिने घेतली एक आणि याच्यामधली. आणि मग नंतर मला तर काही तेवढी पसंत नव्हती आली, म्हणजे एवढ्या हेवीमध्ये नव्हती पाहिजे, थोडं डिम, थोडं म्हणजे डिम वर्क असली तरीसुद्धा चालेल, पण मला शेवटी नाहीच मिळाली. दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही इकडे येण्याचा विचार केला आणि नंतर दुकानातून परतलो. आणि नंतर बाहेर निघताना आधी पप्पासोबत दानिश ओवीला दोघांना पाठवलं कपडे घेऊन मेट्रोनी. आणि त्यानंतर आम्ही आणखी तिसऱ्या दुकानात गेलो, जेणे की मला तिथे पसंत येईल साडी येईल असं मला वाटलं की जाऊ दे आपण एखाद्या दुकानामध्ये नक्की बघू, एखादी मला जर आवडलीच तर मी घेते म्हणून. आणि राव आणि प्रतीक आम्हाला त्या दुकानामध्ये पोहोचून लगेच ते घरी निघाले, कारण त्यांना किराणासुद्धा वगैरे घ्यायचा होता. आणि किराणा आधी टाकला होता 2-3 दिवसाच्या आधी पॅक करण्यासाठी म्हणून. आणि नंतर आम्ही रात्री सायंकाळी घरी निघालो. तर आम्ही मेट्रोनी तिथे आलो तेव्हाच इकडे प्रतीकचा किराण्याचा जो ॲटो केला होता त्यांनी, तर तोही सुद्धा तिथेच वेळ एक आली आणि आम्ही नंतर मेट्रोमधून उतरल्यानंतर घरी जाण्यासाठी प्रतीकचा जो ॲटो केला होता किराण्याचा, तर त्याच्यामध्येच आम्ही घरी चाललेलो आहोत. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच नवीन नवीन लग्नाचे छान व्हिडिओ बघायला सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.